आज कोळकीमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आणि उद्घाटन या समारंभाचे प्रमुख विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आदरणीय बाबा आणि स्टेजवरील सर्वच मान्यवर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. वेळ झाल्यामुळं सर्वांची नावं घेत नाही. सर्वच मान्यवर सरपंच आणि सर्वच माजी माजी सभापती, चेअरमन वगैरे सर्व आणि समोर उपस्थित असलेले सर्व या कुळकी परिसरातील सर्व तालुक्यात आलेले सर्व पदाधिकारी, प्रमुख मान्यवर कार्यकर्ते, महिला बंधू भगिनी यांच्या आणि सर्व आमचे पत्रकार मित्र, या ठिकाणी आज कोळकीमध्ये बऱ्याच दिवसांना कार्यक्रम होतोय. अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज कुळकी जी आपल्या सर्वांना दिसते, कुळकीचा जो काही विकास झालेला दिसतोय आणि हेच चित्र आपण कुळकीचं जुने जाणकार लोक येत आहेत, एक 25-30 वर्षापूर्वीचं जर कुळकी आपण जर बघितलं तर कुळकी गाव कसं होतं, ते गाव कुठे आपल्याला सापडत दिसत नव्हतं. आज याला गाव हे स्वरूप आलंय. आज कुळकीमध्ये अनेक विकास कामं झालीत. पाणी पुरवठा योजनेपासून अगदी आजचं शेवटचं सोलरच्या योजनेपर्यंत आपण आलो आहोत. बाकीचं सर्व व्यायामशाळा असतील, जे घसरगुंडी, सगळं सगळं काय असेल, या सगळ्या गोष्टी या कुळकी गावामध्ये झाल्या. त्या कुणामुळं झाल्या याचं साधं उत्तर या कुळकीतल्या लहान मुलाला जरी विचारलं तरी तो महाराज साहेबांनी बाबांचं नाव घेतलं राहणार नाही. एवढं या कुळकीमध्ये विकास कामं झालीत. आजच्या आपण कामाची जर आकडेवारी बघितली तर जवळजवळ 68 ते 70 कोटी रुपयाची कामं ही विकास कामं आज आपल्या समोर आहेत. काही विकास कामं झालीत, काही कामाचा शुभारंभ होतोय. त्यामुळं मला एकच सांगायचं की ह्या संपूर्ण तालुक्यामध्ये अशा प्रकारची विकास कामं ही गेल्या 25-30 वर्षामध्ये ही महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, बाबांच्या मार्गदर्शनाखाली झाली आणि हे 100% सत्य आहे. त्यामध्ये कुणीही नाकारू शकत नाही. तरीही विरोधक विचारतात की 25-30 वर्षामध्ये काय झालं. पाण्याविषयी बाबांनी सांगितलं, मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही. परंतु खऱ्या अर्थाने या तालुक्यातला दुष्काळी भागाचा प्रश्न हा जर कुणी सोडवला असेल, म्हणजे तालुकाच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं हा श्रीमंत रामराजे साहेबांनी सोडवला. हे आपणच नाही, अगदी या राज्यातल्या सर्व मान्यवर नेत्यांनी मान्य केलंय. स्वर्गीय गणपतराव देशमुख आज हयात नाहीत, त्यांनीही फलटणला ज्यावेळेस ते आले होते त्यांना आपण पुरस्कार दिला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की या राज्यावरती महाराज साहेबांचे उपकार आहेत, राज्याच्या वाट्याचं पाणी हे महाराज साहेबांनी अडवलं आणि हे जर पाणी अडवलं नसतं तर आज ते पाणी कोणचे पाण्यामध्ये पायजमा वर करून कोण जे पाणी पूजन करते ते त्यांना करता आलं नसतं. मग कोण माणमध्ये करते, कोण फलटणमध्ये करते. त्यामुळे निश्चितपणे लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आज कुणीही काही म्हणू द्या, या सर्व ज्या योजना आहेत त्या सर्व योजना ह्या महाराज साहेबांच्या काळातच या मार्गी लागलेत. आज माणमध्ये जे काही आपण पाणी बघतोय त्याचा शुभारंभ कुणी केला? उरमोडे असेल, जिहे कटापूर असेल, या सगळ्या योजना ह्या महाराज साहेबांनी मार्गी लावल्या. कृष्णा खोरे विकास मंडळ स्थापना केली. आणि या कामाचा श्रेय घ्यायचा अधिकार कोणालाही नाही. मला एकच सांगायचे, वेळ आधी वेळ कमी. या सगळं एवढा विकास झाला आपल्या तालुक्याचा, कोळकीचा, आणि जे लोक जात आहेत ती काय सांगतात की आम्हाला विकास करण्यासाठी आम्ही चाललोय. आता याच्यापेक्षा विकास दुसरा कुठला आहे? पण स्वतःचा विकास म्हणाला तोही बॅकलॉग त्यांनी पूर्ण केलाय. स्वतःचा विकास झालाय, कुळकीच्या नेत्यांचा झालाय, दुधेबावच्या नेत्यांचाही झालाय, कुणाचा विकास राहिला नाही. मग कसा विकास करा हे चालले. यांना आणखीही स्वतःचा विकास करायचा आहे. आणि असं की या लोकांची सत्ता आणि पैसा मिळवायची हाव ही संपत नाही, त्यामुळे त्यांना सत्ता बदल पाहिजे, सातत्यानं सत्तेमध्ये पाहिजे. ही महत्वाकांक्षा आसुरी महत्वाकांक्षा या लोकांच्या असल्यामुळेच ते कुठेही एका जागेवर स्थिर राहू शकणार नाहीत. ते सातत्याने सत्ता बदलली की त्या ठिकाणी लोक जाणार. त्यांना निष्ठा नावाची काही गोष्ट माहिती नाही. ज्यांचं आयुष्य संसार ज्यांनी महाराज साहेबांनी बाबांनी उभा केला तीही लोक ही विसरली. राजकारणामध्ये पद मिळतील न मिळतील सोडून द्या, आयुष्य ज्यांनी उभं केलं, संसार उभा केला, असे लोक जर आपल्याला सोडून जर महाराज साहेब जात असतील तर अशा लोकांना नैतिक कुठलाही अधिकार नाही. ते कोळकेचा असू द्या किंवा दुधेबाईचा असू द्या, या गटातले म्हणून मी सांगतोय, अशा लोकांना मतं मागण्याचा अधिकार नाही. आणि अशी लोक पुढच्या काळामध्ये आपल्या या सर्वांच्या जनतेनं त्यांना निश्चितपणे जनता त्यांना जागा दाखवायला जाणार नाही. मी एकत्र सांगेल, महाराज साहेबांनी नेहमीच या राज्यातील तालुक्यातील सर्वसामान्य जनता समोर ठेवून काम केलं. कुठल्याही जातीमध्ये राजकारण कधीही केलं नाही. सर्वसामान्य जनता त्यांची असणारी गरज, त्याच्या संस्थेत असणारी गरज कशी भागेल हे त्यांनी काम केलं. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं तालुका हा 25-30 वर्ष आणि त्याच्याही पेक्षा त्याच्यापूर्वी हा तालुका त्याच्या पाठीमागे उभा राहिला, राजकारणाच्या पाठीमागे उभा राहिलाय. आणि म्हणून मला एकच सांगायचं, या तालुक्यामध्ये काय चाललंय? केवळ दडपशाही, केवळ दडपशाही, सत्तेचा गैरवापर करून काही लोकांना बोलवून घ्यायचं. आज तर मला ते अनेक ठिकाणी शिक्षकांना बोलवून घेत आहेत, मीटिंग करतायत, सरकारी इतर ग्रामसेवक असतील त्यांना बोलवून घेतायत, जेवण देत आहेत. म्हणजे काय म्हणतो आपण ना, तोंड दाबून मुक्याचा माल, अशा प्रकारची परिस्थिती.
आणि म्हणून याचं कारण एकच आहे की महाराजसाहेब बाबांनी कधीही कुठलाही सरकारी अधिकारी असू द्या, त्याला सन्मानानं वागवलं आणि त्यामुळे कधीही या लोकांनी या अधिकाऱ्यावर आरेरावी केली नाही. जे योग्य काम आहे, एकतर चुकीचं काम सांगितलं नाही आणि योग्य काम आहे ते योग्य काम करायला त्यांनी सांगितलं. कधीही दडपशाही किंवा दबावामध्ये या अधिकाऱ्यांना कधीही ठेवलं नाही. आज काय परिस्थिती आहे आणि खुशाल जे आपल्यातून निघून गेले ते सांगतात की अभिमानानं की जे शिक्षकांना मध्ये आपण इथं बोलवलं, मी पुढाकार घेतला असं सांगतायत. त्याला खरं तर जनाची नाही मनाची थोडी वाटली पाहिजे. तुम्ही कुठल्या अवस्थेमध्ये होता, तुम्हाला कुठल्या अवस्थेमध्ये पोहोचवलं याचा विचार करण्याची गरज आहे. खरं तर आज मंत्री झालेले त्यांनी मागच्या काळामध्ये महाराज साहेबांनी टीका केली, पण आपल्याला आठवत असेल 2016 साली कोर्टामध्ये कोण कोणाच्या पाया पडलं हे तुम्हाला माहिती आहे, सगळं जनतेला माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे. त्यामुळे महाराज साहेब निश्चितपणे धुतल्या तांदळाचे स्वच्छ आहे. त्यांच्यामध्ये 30 वर्षामध्ये कुठलाही आरोप झाला नाही आणि भविष्यामध्ये काही होणार नाही. पण तुमच्यावरती या काळामध्ये आरोप झाले किती, किती वेळा झाले, तुम्ही पत्रकारावरती खोटे गुन्हे दाखल करताय, हे सगळं लोकांना माहिती आहे. थोडंसं काळ त्यांचा असल्यामुळे थोडंसं, परंतु हा काळ हा कायम राहत नाही, काळ हा बदलतो, चित्र हे बदलतं. माझ्याकडे सर्वांना विनंती, मी एकच शेवट सांगेल, दोन वेळा आपण फसलोय. लोकसभेला दिशाभूलीला आपण बळी पडलो, विधानसभेला दिशाभूलीला बळी पडलो. आपण म्हणतो एक डाव माफ, दोन डाव माफ, आता तिसरा डाव माफ करू नका. आता ज्या ज्या इलेक्शन येते त्या इलेक्शनात तुम्ही आता कंबर कसून तुम्ही उभं राहा, एकजुटीने उभं राहा आणि पुन्हा या तालुक्यामध्ये महाराज साहेबांची सत्ता, त्यांच्या विचाराची सत्ता कशी येईल, म्हणजे जिल्हा परिषद असू द्या, ग्रामपंचायत असू द्या किंवा कुठली इलेक्शन असू द्या, कारखाना असू द्या, आता कारखानाच पहिला येईल. तेव्हा आपण निश्चितपणे एकजुटीने उभं राहिलो, आपले मतभेद जर मिटवले तर आपल्या राज्यघटनेचा पराभव कोणी करू शकत नाही. आपण ठामपणे महाराज साहेबांच्या बाबांच्या पाठीमागे उभं राहावं एवढीच विनंती करतो. शेवटचं आता एकच सांगतो, आज सावता महाराजांची सहस्त्रश्रेष्ठ पुण्यतिथी आहे आणि सावता महाराजांनी आपल्याला एकच सांगितलंय, कोण काय खातो कोण काय याचा त्यांनी आपल्याला सांगितलंय. कर्म काय करतो महत्वाचे, आपल्या कर्माचा सिद्धांत सांगितला. माणसानं कर्म करावं, कर्म चांगलं करावं हे त्यांनी सांगितलं. कुणी काय खावं कुणी काय गावं तुझ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे लोक तुमची जास्त आम्ही वाट बघणार नाही, तुम्हाला वाट बघायला लावणार नाही. लवकरच जेवण तुम्हाला करायला मिळेल अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.